आजचा आपल्या सगळ्यांसाठीच खरं तर खूप महत्वाचा आणि आनंदाचा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण फाउंडेशनच्या माध्यमातून ज्या पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे, समाजातल्या विविध घटकांना, समाजातल्या विविध घटकांसाठी कार्यरत नेतृत्वाला त्यांच्यातले कलागुण ओळखून एका प्लॅटफॉर्मवरती आणणं आणि त्याच्या पाठीवरती शाबासकीची एक थाप देणं, खरं तर ऐकायला हा विषय सोपा वाटतो, पण अशा सगळ्यांना निवडणं, त्यांच्या त्या सगळ्या एक एक फुलांना गुंफणं आणि त्याचा एक हार तयार करणं हे वाटतं तितकं सोपं नाहीये. आणि हे जे काम, हे जे कर्तृत्व ज्यांनी आपल्या समोर हा सगळा विषय आणला, ज्यांनी हे गाजवलं, असे आपल्या सगळ्यांचे लाडके संजयजी सावंत यांचे खरं तर मी सर्वप्रथम आभार मानतो. या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्ताने ज्यांनी आपल्या ओघवत्या वाणीतून खरं तर स्वर्गीय लोकनेते यशवंतराव चव्हाण आपल्या समोर मांडले, त्यांच्या जुन्या आठवणी असतील, त्यांची विचारधारा असेल, त्यांची कार्यपद्धती असेल, खरं तर आपणही बऱ्याचशे विषय वाचून यशवंतराव चव्हाणांविषयी माहिती ठेवलेल्यापैकी आहोत, पण खऱ्या अर्थानं ज्यांचा संवाद ऐकण्याचं भाग्य ज्यांना लाभलं, मग ते आदरणीय विजय बापू असतील किंवा आदरणीय म्हात्रे साहेबांनी मांडलेला विषय असतील, ही सगळी मंडळी खरं तर एका वेगळ्या उंचीची मंडळी आहे. आणि म्हणून मंचावरती उपस्थित ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, ज्यांनी विचार व्यक्त केले, आदरणीय यशवंतराव चव्हाण आपल्या समोर मांडले, ते आदरणीय ज्येष्ठ पत्रकार विजय बापू सोरमारेजी, आदरणीय महेश म्हात्रे सर, की ज्यांचं वक्तृत्व, ज्यांचं ज्यांची पत्रकारिता खऱ्या अर्थानं कुठल्या दर्जाची पत्रकारिता असू शकते, त्या पत्रकारितेतली ताकद नक्की काय असू शकते, हे आमच्या कॉलेज जीवनापासून बघत बघत आम्ही जे लहानाचे मोठे झालो, अशी ही सगळी मंडळी मंचावरती आहे. या मंचावरती उपस्थित आदरणीय रंजनाताई शिंत्रे, खरं तर कोल्हापूरची लेक आणि या नवी मुंबईमध्ये परिस्थिती तशी पूरक नसताना कर्तृत्व गाजवायचं आणि त्या ठिकाणी त्या काळामध्ये नगरसेविका सभापती व्हायचं. राजकारणात काम करत असताना ताई आम्ही बघतो हे वाटतं तितकं सोपं नाहीये आणि त्यामुळे जे काही कर्तृत्व आपण आजपर्यंत दाखवलेलं आहे, समाजाला जोडण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, आपलं खरंच मनापासून अभिनंदन. त्याचबरोबरीनं सन्माननीय कविताताई कचरे, चंद्रकांतजी चाळके, प्रमोद देशमानेजी, सुभाष बावडेकरजी, सुनिशा शहा ताई आणि ज्यांचा खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत ते सन्माननीय नामदार भरत नाना पाटील. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित सगळेच आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आणि खास करून मोठ्या संख्येनं पश्चिम महाराष्ट्राच्या मातीतून आलेल्या माझ्या सगळ्या बांधव बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं मी या कार्यक्रमात स्वागत करतो. खरं तर कार्यक्रमाला यायला थोडा उशीर झाला आणि म्हणून कदाचित निवेदिका ताईंनी नियोजनबद्ध पद्धतीनं आम्हाला किती उठाभाषा करायला लागतील, किती वेळा उठवायचं बसवायचं हे नियोजन करून कदाचित त्याचा बदला घेतलेला दिसतोय. थोडा उशीर झाल्याबद्दल आपली माफी मागतो. सावंत साहेब, आपण सांगितलं की अनेक गोष्टी या ठिकाणी पिंक आहेत आणि पिंक असून सुद्धा आमच्या सगळ्यांचं आपल्यावरती प्रेम आहे. या सगळ्या पिंक पिंक मध्ये मध्ये थोडंसं तरी आपण भगवं ठेवलंय, त्यामुळे हे प्रेम आपल्यावरचं असंच ताकदीनं आमचं राहील. गेल्या आठ वर्षापासून खरं तर या समाजसेवेचा वारसा घेऊन आदरणीय संजय सावंतजी काम करतात. म्हणजे एखाद्या विषयाला एखाद्या विषयाला किंवा एखाद्या विषयाची सुरुवात करणं हे सोपं असतं, नव्याची नवलाई असते आणि त्यामुळे विषय सुरू करणं हे फारसं काही अवघड नसतं, पण त्याचं सातत्य टिकवणं हे वाटतं तेवढं सोपं नसतं. एक दोन वर्ष एखादा उपक्रम साकारला जाऊ शकतो, पण सातत्याने आठ आठ वर्ष जेव्हा हा पुरस्कार सोहळा किंवा हे सामाजिक कार्य यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी साकारला जातो, या फाउंडेशनच्या माध्यमातून साकारला जातो, त्याबद्दल आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून सन्माननीय सावंत साहेबांचं, त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. सातत्याने अनेक सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक अशा अनेक विषयात काम करणारं एक नेतृत्व म्हणजे संजय सावंतजी आहेत. म्हणजे त्यांच्याबरोबर जेव्हा या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक बैठक झाली आणि त्यांनी जेव्हा त्यांचं नियोजन सांगितलं तेव्हा महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या क्षेत्रातले आम्ही मान्यवर कसे बोलवणार आहोत, त्याची प्रक्रिया नक्की काय आहे हे त्या ठिकाणी बघितल्यावर, ऐकल्यावर कुठेतरी मन भारावून गेलं. आणि जर का समाजसेवेसाठी संजय सावंत नावाची एक व्यक्ती, त्यांचे सहकारी जर का इतक्या ताकदीनं काम करणार असतील, ते जीवाचं रान करणार असतील आणि कुठेतरी समाजातल्या या सगळ्या गोष्टींना जोडून त्यातनं एक सुंदर पुष्पहार गुंफण्याचं काम करणार असतील तर आपली जबाबदारी या निमित्तानं वाढते. अशा व्यक्तीच्या मागे मंचानी आणि आपण सगळ्यांनी ताकदीनं उभं राहण्याचं आपलं कर्तव्य बनून जातं आणि म्हणून आपण आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे.
आज अनेक मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. अनेक कला क्षेत्रातले मान्यवर आहेत, अनेक क्रीडा क्षेत्रातले मान्यवर उपस्थित आहेत, रील स्टार दर्जाचे इन्फ्लुएन्सर या ठिकाणी उपस्थित आहेत, शैक्षणिक क्षेत्रातले मान्यवर आहेत, सहकारात कर्तृत्व गाजवलेले अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे विविध क्षेत्रातल्या मान्यवरांची मांदियाळी या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्यामुळे या सगळ्या मान्यवरांचं कर्तृत्व हे खरंच खूप मोठं आहेच. अनेक पुरस्कार यापूर्वी सुद्धा आपल्याला मिळालेला असतील, अनेक प्रकारचं कर्तृत्व आपण त्या ठिकाणी गाजवलेलं असेल, त्या निमित्तानं आपलं कौतुकही झालेलं असेल, पण त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात काम करणारी अनेक मंडळी किंवा महाराष्ट्रात काम करणारी अनेक मंडळी आमच्या भरत नानांसारखी खडकाळ जमिनीवरती कमळ फुलवण्याचं स्वप्न बघून अविरतपणे काम करणारी अनेक मंडळी, या सगळ्यांच्या पाठीवरती जेव्हा यशवंतराव चव्हाण फाउंडेशनच्या माध्यमातून, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जेव्हा एक प्रेमाची कौतुकाची थाप दिली जाते, त्यातून आमच्या या सगळ्या मान्यवरांना पुढे अजून ताकदीनं काहीतरी करण्याची नवप्रेरणा, नव ऊर्जा नक्कीच या कार्यक्रमातून मिळेल. आणि म्हणून सावंत साहेब या निमित्तानं पुन्हा एकदा मी आपलं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. या ठिकाणी स्वर्गीय आपले लोकनेते यशवंतराव चव्हाण, खरं तर यांच्या नावाचा उल्लेख झाला, विस्तृतपणे त्यांना मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. म्हणजे किती उंचीची व्यक्तिमत्व होती की ज्यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणाचा दर्जा काय असला पाहिजे याचे काही बेंचमार्क सेट केलेले होते. त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणाची आजकालची स्थिती बघितल्यावर म्हात्रे साहेब आम्हालाही त्या ठिकाणी दुःख वाटतं. युवा अवस्थेत काम करणारे आम्ही सगळे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळे समाजासाठी काहीतरी करावं म्हणून वयाच्या सोळाव्या वर्षापासून मी काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे समाजकारणात काहीतरी करायचं आहे, या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्या पवित्र भावनेतून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आणि मग अशा वेळेला स्वर्गीय यशवंतरावांचा आदर्श, त्यांची नीती ही हृदयात आम्हीही साठवून त्या ठिकाणी आम्ही काम करत असतो. आणि मला सांगायला या ठिकाणी आवडेल की ज्या मातीतून मी येतो, मी त्या ठिकाणी माझी कर्मभूमी पनवेल, मी त्या ठिकाणी पनवेलमध्ये नगरसेवक झालो. पनवेलच्या जनतेने माझ्यावरती भरभरून आशीर्वाद दिले. आमची युवा शक्ती असेल, आमची मातृशक्ती असेल, कायम माझ्या मागे ताकदीने उभे राहिले. पनवेल सारख्या महापालिकेचा पहिला पुरुष उपमहापौर होण्याचा बहुमान पनवेलच्या जनतेने मला दिला. त्यामुळे पनवेल ही माझी कर्मभूमी राहिलेली आहे. पण ज्या मूळ मातीतून मी येतो ती माती स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या कर्तृत्वानं पावन झालेली माती आहे. मी कराड तालुक्यातल्या उमरज इंदोली या गावात त्या ठिकाणी येतो आणि त्यामुळे त्या मातीतले जे गुण आहेत, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा आदर्श हा कुठंतरी आम्ही त्या ठिकाणी हृदयात साठवून त्यावरती काम करत करत आजपर्यंत आलेलो आहे. मला या ठिकाणी सांगायला आवडेल, आवर्जून मला सांगावंसं वाटतं की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्याशी माझ्या परिवाराचे खूप पारिवारिक संबंध राहिलेले आहेत.
याचं जे काही दाखला आहे की माझे आजोबा हे स्वातंत्र्य सैनिक होते, स्वर्गीय ज्ञानदेव पाटील, की जे क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पत्री सरकारचे जज होते आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये जेव्हा त्यांना तुरुंगवास झाला तेव्हा माझ्या आजोबांचे वकील हे यशवंतराव चव्हाण राहिलेले आहेत. आणि त्यामुळे अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वाशी पारिवारिक संबंध असणारं हे माझं त्या ठिकाणी घर आहे. आणि त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की कळत न कळत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या सगळ्या मोठ्या व्यक्तींचं कुठेतरी संवाद संपर्क जेव्हा परिवाराशी येतो तेव्हा तो वारसा कळत न कळत कुठेतरी आपल्याही आचरणात पुढे येत असतो. आणि त्यामुळे जेव्हा यशवंतराव चव्हाणांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो, अनेक पुरस्कार आपल्याला मिळाले असतील, अनेक पुरस्कार आपल्याला मिळतील, पण स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या नावानं दिले गेलेला हा पुरस्कार हा खऱ्या अर्थानं एक उजवा पुरस्कार आहे. कायम आपण हृदयात साठवून ठेवावा असा हा पुरस्कार आहे, त्या उंचीचा हा पुरस्कार असणार आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, त्या ठिकाणी हिमालयाच्या मदतीला आपला सह्याद्री धावून गेला, त्या ठिकाणी आपल्या देशाचे संरक्षण मंत्री, त्या ठिकाणी आपल्या राज्यातून देशाचं नेतृत्व पंतप्रधान उपपंतप्रधान या पदापर्यंत स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांशिवाय कुणीच पोहोचू शकलं नव्हतं. इतक्या ताकदीचं व्यक्तिमत्व जे आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करत होतं आणि त्यांनी देशाचं नेतृत्व केलं. पार्टी कुठली असेल, विचारधारा कुठली असेल, पण जेव्हा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व एखादी व्यक्ती जेव्हा एक दिल्लीच्या तख्तावरती जाऊन करते, खऱ्या अर्थानं प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकासाठी ही अभिमानाचीच गोष्ट असली पाहिजे. अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व होतं आणि महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकारणाला खऱ्या अर्थानं दिशा देण्याचं काम करणारं ते व्यक्तिमत्व होतं. आज राजकारणाची दशा जी खऱ्या अर्थानं आपण जी काही चांगलेली टिकलेली बघतो, अनेक वाईट गोष्टींचा शिरकाव होऊन सुद्धा कुठंतरी राजकारण अजूनही व्यवस्थित स्थितीत आहे, त्याचं जर का मूळ शोधायचं झालं तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी दिलेल्या त्या वारशामध्ये शोधावं लागेल, त्यांच्या कर्तृत्वात शोधावं लागेल, त्यांनी दिलेल्या आदर्शात आपल्याला हे मूळ शोधावं लागेल. आणि त्यामुळे अशा पद्धतीनं आज हा पुरस्कार आपण या ठिकाणी साकारतोय. अनेक मान्यवरांना हा पुरस्कार आपण या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे आपले नामदार भरत नाना, खरं तर कालपर्यंत एका बूथवर काम करणारा आमचा कार्यकर्ता, सातारा जिल्ह्यामध्ये खरं तर आम्हाला झेंडा पकडायला व्यक्ती नाही अशी स्थिती जेव्हापासून होती तेव्हापासून त्या मातीमध्ये कधी सत्ता येईल, मला त्या सत्तेचा कधीतरी उपभोग घ्यायला मिळेल अशा कुठल्याही प्रकारच्या आशा उराशी न बाळगता मला भारत मातेला परम वैभवावरती नेण्याचं स्वप्न जे आमचे स्वर्गीय पंडित दीनदयालजी उपाध्याय यांनी आम्हाला दिलं, ते स्वप्न घेऊन मला जगलं पाहिजे, ते स्वप्न घेऊन मला तळागाळापर्यंत गेलं पाहिजे. पंक्तीतल्या रांगेतल्या शेवटच्या व्यक्तीचे अश्रू पुसेपर्यंत आमची विकासाची परिभाषा पूर्ण होत नाही. ते अंत्योदयाचं स्वप्न, त्याच्या चेहऱ्यावरती हास्य उमलवण्याचं अंत्योदयाचं स्वप्न, हे जगण्याचं काम साताऱ्याच्या मातीत ज्या व्यक्तिमत्वानं केलं त्या व्यक्तीचं नाव भरत नाना पाटील आहे आणि ते आज आपल्या या ठिकाणी सत्कार मूर्ती आहेत. त्यांचं काम आम्ही अनेक वर्ष बघतोय, म्हणजे माझ्या कॉलेज जीवनापासून मी त्यांचं काम त्या ठिकाणी बघतोय. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वर्गीय गोपीनाथजी मुंडेंनी ज्या पद्धतीने संघर्ष केला त्यानंतर भारतीय जनता पार्टीला एक बेस, एक आधार, जनतेचा जनाधार मिळताना आम्ही सगळ्यांनी बघितला. पण तरी सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक तीन चार जिल्हे असे होते, मग तो सातारा असेल, मग तो आमचा रायगड असेल किंवा तो मराठवाड्यातला धाराशिव असेल, या जिल्ह्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम तितकंसं वाढताना दिसत नव्हतं. कारण त्या त्या ठिकाणी त्या त्या पक्षांची असणारी इतक्या वर्षांची विचारधारा, मग रायगडचा जर का उल्लेख केला तर कम्युनिस्ट पक्षाची, शेतकरी कामगार पक्षाची असणारी त्या ठिकाणी ताकद, त्यांची असणारी विचारधारा, त्यांची असणारी दहशत, यात काम करणं फारसं सोपं नव्हतं. साताऱ्यात सुद्धा सहकारचं असलेलं जाळं, काँग्रेसचं त्या काळचा जनसामान्यांवरती सगळ्यांवरती असलेला पगडा, स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्या ठिकाणी काँग्रेसनं त्या ठिकाणी केलेलं काम आणि त्यामुळे प्रत्येक गावामध्ये त्यांचं असलेलं एक स्वतःचं काँग्रेसचं वातावरण, या सगळ्या स्थितीमध्ये किंवा धाराशिवमध्ये त्या ठिकाणी आम्ही बघत होतो की भारतीय जनता पार्टीसाठी पूरक नसलेलं वातावरण. पण या स्थितीत सुद्धा माझं काय, माझ्या परिवाराचं काय, माझ्या भवितव्याचं काय, ही चिंता न करता जी ने जे नेते त्या ठिकाणी काम करत होते त्यामध्ये एक नाव होतं भरत नाना पाटील, रायगडमध्ये एक नाव होतं माझे वडील सन्माननीय बाळासाहेब पाटील, त्या ठिकाणी धाराशिवमध्ये काम करणारे सन्माननीय सुरजित सिंग ठाकूर, अशी अनेक मंडळी. खरं तर यांची नावं घ्यावी लागतील की ज्या पद्धतीनं आम्हाला काहीतरी मिळावं त्या भावनेतनं काम न करता आमच्या पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे आणि पक्षाच्या माध्यमातून भारत मातेचं कल्याण व्हायला पाहिजे, त्या पवित्र भावनेतनं काम करणारी सगळी मंडळी आहेत. आणि त्यामुळे जेव्हा अशा व्यक्तिमत्वाला केंद्रीय त्या ठिकाणी रचनेमध्ये एक उच्च दर्जाचं महामंडळ मिळतं, त्यांना राज्यमंत्री दर्जा मिळतो, तेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ना मनापासनं त्या ठिकाणी आमचा ऊर अभिमानानं भरून येतो की खऱ्या अर्थानं कष्टाचं चीज होतं आणि त्या ठिकाणी आपला सन्मान होतो. आणि त्यामुळे अशा कार्यकर्त्यांचा सन्मान हा आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. आज आपला हा सन्मान आमच्या या फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय, आमच्या सगळ्यांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे.
मी आपल्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन आपल्या सगळ्यांचं करतो, आपले आभार व्यक्त करतो की इतका चांगला दर्जेदार कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. आज इतक्या साऱ्या मान्यवरांचा आपण सन्मान करणार आहात, त्यांना आपण शोधून त्यांच्यातले कलागुण ओळखून त्या ठिकाणी आपण त्यांना आज या पुरस्काराची संधी देत आहे. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे आपल्या या फाउंडेशनचं काम गेल्या आठ वर्षापासून अविरतपणे सुरू आहे. हे काम असंच अविरतपणे पुढे सुरू राहिलं पाहिजे. आपण समाजसेवेचा घेतलेला हा वसा असाच अविरतपणे पुढे घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे ही मी आशा व्यक्त करतो. शेवटी मी आपल्याला एक उदाहरण देतो. ज्या पद्धतीनं आपलं काम सुरू आहे, म्हणजे समाजाला जोडण्याचं ज्या पद्धतीनं आपण काम करताय, खऱ्या अर्थानं ते कौतुकास्पद आहे. एका गावामध्ये एक खूप प्राचीन वाडा होता आणि इतका प्राचीन वाडा, त्याचं इतकं सारं महत्व ते बघण्यासाठी देश विदेश विदेशातून अनेक मान्यवर त्या ठिकाणी कायम येत असायचे. एके दिवशी दुर्दैवी घटना घडते आणि त्या वाड्याला आग लागते. आता आग लागल्यानंतर बघणाऱ्यांची गर्दी जमा होते आणि मग अनेक जण चर्चा करतात की अरे आग कशी लागली असेल, हा वाडा इतका ऐतिहासिक आहे, आता हा वाडा बेचिराग होऊन जाईल. गप्पा गोष्टी गॉसिप्स याचे पेव फुटतात, पण त्या ठिकाणी आग विझवण्यामध्ये कोणाला रस त्या ठिकाणी नसलेला बघायला मिळतो. अशा वेळेला बाजूला असलेल्या एका झाडावरती एक चिमणी असते. ती चिमणी हा सगळा प्रकार बघते, तिच्या मनाला त्या ठिकाणी खंत होते, ती उडते, एका डबक्यात जाते, डबक्यातलं पाणी चोचीत घेते आणि त्या आगीवर जाऊन टाकण्याचा प्रयत्न करते. पुन्हा उडते, पुन्हा पाणी घेते आणि त्या आगीवर जाऊन टाकण्याचा प्रयत्न करते. बघणाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी हास्य त्यांच्या चेहऱ्यावरती बघायला मिळतं आणि ते म्हणतात की अगं चिमणी, तुझी चोच एवढीशी, त्यात किती पाणी बसणार आहे आणि त्या पाण्याने ती आग विझणार आहे का, कशासाठी हा खटाटोप तू करते? यावर त्या चिमणीने दिलेलं उत्तर हे खूप महत्वाचं आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. त्या चिमणीने सांगितलं की माझ्या या चोचीतल्या पाणीने ही आग विझेल की नाही मला माहित नाही, पण मी प्रयत्न करते. ज्या दिवशी ही आग विझेल, ही आग एक दिवस नक्की विझेल ही मला खात्री आहे, पण जेव्हा ही आग विझेल तेव्हा माझं नाव बघणाऱ्यांच्या किंवा आग लावणाऱ्यांच्या यादीत नसेल तर विझवणाऱ्यांच्या प्रयत्न करणाऱ्यांच्या यादीत असेल. संजय सावंतजी, आपलं नाव जेव्हा जेव्हा घेतलं जाईल, आपल्या फाउंडेशनचं नाव जेव्हा जेव्हा घेतलं जाईल, तेव्हा समाज जोडणाऱ्यांच्या यादीत, समाजाचं कौतुक करणाऱ्यांच्या यादीत, आमचा सन्मान करणाऱ्यांच्या यादीत आणि या समाजाला घडवण्यासाठी प्रेरणा देणाऱ्यांच्या यादीत आपलं नाव घेतलं जाईल. आपल्या कामाला खूप खूप शुभेच्छा. आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. अनेक मान्यवरांचा पुरस्कार देऊन आज आपण सन्मान करणार आहोत, त्या सगळ्याच मान्यवरांचं अभिनंदन करतो, वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.